जय adivasi, जय राघोजी, जय बिरसा. दरवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी जागतिक आदिवासी दिनाचं भव्य आयोजन हे जुन्नर शहरामध्ये adivasi समन्वय समिती आणि संपूर्ण adivasi संघटनेच्या वतीने एकत्रितरित्या हा कार्यक्रम उद्या खरं तर सर्वांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्याची रूपरेषा आहे अशी आहे की ज्या काही आपल्या सर्व ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतींमध्ये तिथले स्थानिक ग्रामस्थ सकाळी जे काही क्रांतिकारक आहेत त्यांचं पूजन त्या ठिकाणी करतील आणि 12 वाजेपर्यंत जुन्नर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अश्वारूढ पुतळा आहे त्या पुतळ्याजवळ सर्व जमून त्या ठिकाणी सांस्कृतिक रॅलीचं नियोजन आहे. जी सांस्कृतिक रॅली जी आहे ती छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करेल. तिथून परदेशपुरा, धान्य बाजार आणि पुन्हा मार्केट यार्ड या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे आश्रमशाळेतील जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा त्या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रमाच्या नंतर जे काही व्याख्याते आहेत जे आदिवासीच्या जीवनावरती व्याख्यान देणार त्यांचं व्याख्यान होईल. आणि विशेष म्हणजे जे काही गुणवंत कीर्तिवंत ज्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये नैपुण्य मिळवलेलं आहे त्या मान्यवरांचा त्या ठिकाणी सत्कार आहे. अशा स्वरूपाचा छोटा पण एक खूप चांगला कार्यक्रम, आदर्शवत कार्यक्रम आहे. यावर्षी खूप साऱ्या संघटनांनी कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला आहे. त्यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अगदी व्यवस्थित आणि सुस्थितीमध्ये होईल. मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करणार आहे, जे काही तरुण आहे, हा adivasi दिन हा adivasi समाजाचा अस्मितेचा प्रश्न आहे. आपण येत असताना सर्वांनी व्यवस्थित यायचं आहे. त्या ठिकाणी कुठले नशापान मद्यपान करून यायचं नाही किंवा या कार्यक्रमाला गालबोट लागेल अशा प्रकारची हुल्लडबाजी त्या ठिकाणी होणार नाही. आपण जुन्नरला येताना आपल्या गावावरून येताना जी काही वाहन आहे ती सुरक्षित चालवायचे, व्यवस्थित त्या ठिकाणी यायचे. आपला हा जो गौरव दिन आहे चिरंजीव होण्यासाठी आपण सर्व adivasi समाजाने आणि इतर समाज बांधवांनी त्यासाठी सहकार्य करायचं आहे. अशा प्रकारचा हा कार्यक्रम उद्या मार्केट यार्ड जुन्नर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने संपन्न होणार आहे. तरी सर्व तालुक्यातील समाज बांधवांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यावा ही नम्र विनंती.
ह्या कार्यक्रमाला कोण कोण उपस्थित राहणार आहे, आपण काय सांगाल?
या कार्यक्रमासाठी तालुक्याचे सन्माननीय आमदार शरददादा उपस्थित होते, पण ते बाहेरगावी आहेत. परंतु जे काही आजी माजी आमदार आहेत किंवा चेअरमन आहेत साखर कारखान्याची आशाताई बुचके आहेत, त्याच्यानंतर अतुल शेठ बेनके आहेत, आपले मोहित डमाले आहेत, तुषार थोरात आहेत, संपूर्णपणे आपल्या adivasi आपल्या जुन्नर तालुक्यातले सगळे जे काही नेतेगण आहेत अगदी सरपंचापासून तर आमदार महोदयांपर्यंत सगळेजण या कार्यक्रमासाठी त्यांना निमंत्रण दिलेलं आहे. दरवर्षी आपण देतो आणि दरवर्षीप्रमाणे ते उपस्थित बी राहतात आणि योगदान बी देतात. सर्व जिल्हा परिषद सदस्य देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत.